बरोबर आहे बरेच वर्ष बरेच वर्ष अनेक रामभक्तांची इच्छा होती की अयोध्येला राम मंदिर व्हावं त्याच्याबद्दल बऱ्याच घडामोडी घडल्या काही सरकार देखील त्याच्यामध्ये बदलली आणि त्यावेळेस शेवटी ही मॅटर कोर्टामध्ये गेली सर्वोच्च सुप्रीम कोर्टानी याबद्दलचा निकाल दिला आणि तो निकाल दिल्यानंतर अच्छे देशाचे पंतप्रधान नरेंद्र नरे मोदी साहेबांनी ते काम कुठल्याही परिस्थितीमध्ये करायचं आणि बरेच वर्षाची मागणी पूर्णत्वाला न्यायची अशा प्रकारचा निश्चय केला आणि तिथं त्यांनी त्या सगळ्या परवानग्या इतसर घेऊन रामभक्तांना विश्वासामध्ये घेऊन काम सुरू केलं आता ते काम पूर्णत्वाला आलेलं आहे आणि उद्याच्याला तिथं मूर्तीची स्थापना होणार आहे आणि सगळीकडं म्हणजे उद्या शासनाने महाराष्ट्र शासनाने पण एकनाथराव शिंदेसाहेबांनी सुट्टी जाहीर केलेली आहे काही काही ठिकाणी अर्ध्या दिवसाची सुट्टी काही राज्यांनी दिलेली आहे उद्या शासकीय इमारतीमध्ये देखील रोषणाई करण्याच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत आणि रामभक्त सर् सगळीकडेच आपल्या आपल्या पद्धतीप्रमाणे आपल्या इच्छेप्रमाणे त्या संदर्भातले कार्यक्रम घेतलेले आहेत काहींनी वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी पणत्या आणि त्याच्याबरोबर छोटस राम मंदिराची प्रतिकृती असंही दिलंय असे वेगवेगळे भे कार्यक्रम सगळीकडे चाललेत की ठीक ठिकठिकाणी देखील देण्याचा कार्यक्रम चाललेला आहे मी आणि एकनाथराव शिंदे आम्हाला पण तिथं उद्याच्याला बोलवलेलं होतं परंतु काल मी उरईकांच्या असताना एकनाथराव साहेबांचा मला फोन आला की आपण दोघं इन्व्हिटेशन दिलेलं आहे का आज आम्ही निघणार होतो पण ते म्हणले की आपण सगळ्याच मंत्रिमंडळाला घेऊन काही दिवसांनी तारीख ठरू आणि त्यावेळेस महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ तिथं आलेलं आहे कारण आम्ही दोघं जण बाकीचे सगळ्यांनाच तिथं उद्याच्याला परवानगी नव्हती आणि तशा प्रकारचा निर्णय राज्याच्या प्रमुखांनी घेतला माझ्या माहितीप्रमाणे ते मला म्हणाले होते मी ट्विट पण करणार आहे कदाचित ट्वीट पण त्यांचं काल रात्री आलं असेल आणि अशा पद्धतीचं हे सगळं घडलेलं आहे मनोजरंगे पाटील मुंबईकडे निघालेले आहेत त्यांना समजून सांगण्याचा सा प्रयत्न राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अनेकदा केला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांच्याशी ते बोलत होते काही जणांना बच्चू कडू आणि काही दूध देखील ते तिथं पाठवत होते समजावून सांगत होते की गेले काही दिवस राज्य सरकार या आरक्षणाच्या बद्दल कशा पद्धतीनं काही निर्णय घेतलेले आहेत आणि त्यांनी हे सगळं जे काही राज्य सरकारने केलेलं आहे त्याला प्रतिसाद द्यावा आणि मुंबईकडं आगेकूच करू नये अजून काही दिवस मागास आयोगाच्या संदर्भातली माहिती वगैरे काढण्याच्याकरता लागतात तेवढा तर काळ द्यावाच लागतो परंतु त्यांनी मीडियामध्येच सांगितलेलं मी ऐकलं की बाबा मी जेवढा वेळ पाहिजे होता तेवढा दिलेला आहे आणि मी आता ऐकणार नाही मी आता निघणार त्या पद्धतीनं त्यांनी निघालेले लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला संविधानाचा आदर करून आपल्या आपल्या दृष्टीनं निर्णय घेण्याचा योजनेवरून आता स्त्रेवादाची लढाई सुरू झाली काय झालं परवा दोन दिवसापूर्वी पवार साहेबांनी एक बैठक घेतली आणि काल आपला आढावा त्यांचा आढावा बैठक देखील झाली सुप्यामध्ये दे। पवार साहेब म्हणले माझ्या सहीनी ही योजना मी आणली कुठली जाण्या शिरसाहेब त्याच्याबद्दल तो एकदा मुंबईलाही मी तुला फाईल दाखवतो कुणाची सही झाली काय झाली मला कुणा वरिष्ठांच्याबद्दल टिप्पणी करण्याचं काही कारण नाही त्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री तसंच पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कालवा सल्लागार समिती माझ्या अध्यक्षतेखाली काम करत असते आणि त्याच्यामध्ये जे काही यंदा पाऊस काळ कमी झाल्यानंतर पाण्याचं नियोजन करायला पाहिजे होतं मग वेग ते निरा डावा कालवा असेल निरा उजवा कालवा असेल खडकवासला कालवा असेल शासकमान कालवा असेल वेगवेगळे कुकडीचे कालवे असतील घोडचे कालवे असतील जे काही पुणे जिल्ह्याच्या हद्दीमध्ये येतात त्या सगळ्यांचं नियोजन त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना घेऊन मी केलेलं आहे अजून एकदा साधारण फेब्रुवारीमध्ये पुन्हा उन्हाळ्याचं पण नियोजन करण्याच्याकरता शहरांचा किती पाणी राखीव ठेवायचं ग्रामीण भागाला किती पाणी त्या ठिकाणी द्यायचं धरणात नक्की किती पाणी आहे याबद्दलचं नियोजन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना ज्या दिवशी मीटिंग असेल त्या दिवशीचे लेटेस्ट जे फिगर असेल पाण्याची त्या सगळ्याचा अंदाज घेऊन आम्ही त्या ठिकाणी करू असे निर्णय आम्ही अनेकदा घेतलेले आहे आम्हाला शेवटी शहरी भागातल्या पण प्रचंड मोठ्या लोकसंख्येच्या लोकांना लोकसंख्या असणाऱ्या जनतेला पाणी द्यावं लागतं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनाही पाणी द्यावं लागतं सर्वांनीच सध्याची पाण्याची परिस्थिती बघता थोडीशी काटकसरीनं वापर केला तर उन्हाळा ठीक जायला मदत होईल स्वच्छ शहरापैकी शहर आहे आम्ही सगळे प्रयत्न करतोय त्याला थोडा बहुत प्रतिसाद मिळतोय परंतु जेवढा मिळायला पाहिजे तेवढा माझ्या मनासारखा अजून मिळत नाही माझा प्रयत्न चालला आहे अधिकारी प्रयत्न करतायत पदाधिकारी प्रयत्न करतायत कार्यकर्ते प्रयत्न करतायत आपण सगळेजण बघताय की सकाळपासून काय चाललेलं असतं कामं चांगली करण्याच्याकरता आमचा कल आहे वृक्षारोपण करण्याच्याकरता कल आहे जनतेने देखील नागरिकांनी मनापासून सर्वांनी प्रतिसाद दिला तर आपल्याला जे ध्येय गाठायचं ते गाठायला निश्चितपणे मदत होईल वर्ष झाली तरी अजून एकमत होत नाही लोकसभेच्या जागा वाटपासाठी असा निशाणा प्रकाश आंबेडकर यांचा मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे उगीच त्यांच्या अंतर्गत प्रश्नाच्या बद्दल ते सगळे एकत्र बसतील ते त्यांचा निर्णय घेतात एकशे सतरा कृषी केंद्र केंद्राला आपली सततच मदत असती कायम करत मदत करत आलेला पण यंदाच्या उद्घाटन समारंभाला आपल्यापैकी त्यामध्ये त्या, त्या दिवशी मला मुंबईमध्ये महत्वाच्या बैठका होत्या नेहमी कार्यक्रम घेत असताना राज्याच्या प्रमुखांना किंवा राजकीय व्यक्तींना जे केंद्रात किंवा राज्यात असतात त्यांना बोलवलं जातं त्याच्यामुळे तारखा देताना स्वतः शुक्रवार शनिवार रविवारी ते देतात परंतु ह्यावेळेसची तारीख काहीतरी अकरा का बाराशी काहीतरी मला नाही अठरा तारीख सतरा का अठरा अशी काहीतरी काढलेली होती आणि त्याच्यामुळं त्या दिवशी आम्हाला कुणाला जमलं नाही दुसरं काही कारण नाही वेगवेगळ्या प्रकारचे प्रदर्शनं झाली पाहिजे कृषी प्रदर्शनं नवीन काय संशोधन झालंय काय यंत्रसामुग्री आली काय शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे खतं कशी वापरली पाहिजे बियाणं कोणतं वापरलं पाहिजे कुठलं उत्पादन कशा पद्धतीनं काढलं पाहिजे पाण्याची कशी बचत केली पाहिजे अशा पद्धतीनं प्रात्यक्ष प्रात्यक्षिक प्लॉट जर त्यांना दाखवले तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याच्यातनं मदत होते आणि ती दरवर्षीचीच परंपरा आहे त्याला जे काही सहकार्य लागतं ते संपूर्ण सहकार्य आजपर्यंत मी करत आलेलो हजारो मुंबईत कशी तयारी केली कसली तयारी करायची नियोजन करण्यासाठी आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय अजूनही त्यांनी थांबावं अशी सरकारची इच्छा आहे परंतु आज कुणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही त्याच्यामध्ये जे काही मराठी बांधव निघालेले आहेत त्यांचा एक असा ठाम त्यांनी मन पक्क केलेलं के आहे की आपल्याला जायचंच शेवटी मी मग सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या द्वारे प्रत्येकाला आपली आपली भूमिका बजावण्याचा आणि आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार दादा सातत्यानं सुप्रिया सुळे मागणी करतात की पाण्याचं व्यवस्थापन नीट झालेलं नाही आणि सरसकट कर्जमाफी करावी अशी सातत्यानं सुप्रिया सुळेची मागणी सरकार कामगिरीने घेतल्याचं सुप्रिया no नो कॉमेंट्स नो कमेंट नो कमेंट दीपक अरे दीपक चला ಬೋಲೆ ನೆ ತುಮ ತುಮ ಬಸ್ಕೆ ಆಯ್ತು